नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. प्रभाग क्रमांक दोन मधील पाईपलाईन तोडणाऱ्यावर कारवाई करा, नागरिकांनी केली मनपा प्रशासनाकडे मागणी. धुळे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन पोद्दार शाळेजवळ पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तोडण्यात आलेली असल्याने मोठ्या प्रमाणात लाखो लिटर पाण्याची नासाडी होत आहे. दरम्यान पाईपलाईन तुटल्याने प्रभाग क्रमांक दोनमध्ये पाणीपुरवठा पूर्णपणे विस्कळीत झाल्याने येथील नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी अतोनात हाल होताना दिसून येत आहे. शिवाय पाणीपुरवठ्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला वाल देखील तोडण्यात आल्याने पाण्याची नासाडी होत आहे. त्यामुळे असे कृत्य करणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रभाग क्रमांक दोन येथील नागरिकांनी केलेली आहे.
पोद्दार शाळेजवळ असणाऱ्या सर्व चारशे ते पाचशे रहिवासी जे काही नागरिक आहेत त्यांना जवळपास पाच ते सात दिवसापासून त्या ठिकाणी पाणी मिळालेलं नाही आहे. त्याला कारण म्हणजे
हं.
जी नॅशनल हायवे लगत जी पाईपलाईन आहे ती फुटलेली आहे आणि ती फुटून नागरिकांनी महानगरपालिकेत तक्रार करूनही आज तागायत त्या याच्यावर कोणताच तोडगा निघालेला नाही आहे. माझी आयुक्तांना या ठिकाणी विनंती आहे, निवेदन आहे की त्यांनी लवकरात लवकर पाणी पुरवठ्याचे जे काही अधिकारी आहेत त्यांना इथे पाठवून ही पाईपलाईन त्वरित दुरुस्त करावी. याच्याने पाण्याचा खूप नासाडा होतो आहे. बाजूला एकदम मोठा तलाव तयार होऊन गेलेला आहे. तीन चार दिवसापासून पाणी वाहत आहे, यावर कोणी लक्ष देत नाही आहे. आम्हाला नागरिकांनी जेव्हा तक्रार सांगितली त्याच्यानंतर आम्ही शिवसेना पदाधिकारी म्हणून इथं आल्यावर लक्षात आलेलं आहे की दोघी दोघी तिघी ठिकाणी पाईपलाईन फुटलेली आहे, ती लवकरात लवकर दुरुस्त व्हावी.